मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात सन्मान न्यूज फोर्टीन. पिंपळगाव बहुलाचे भूमिपुत्र आणि प्रगतिशील शेतकरी श्री सुदामआण्णा भावले, श्री भाऊसाहेब तुंगार, श्री सदाशिव भावले यांचा अनोखा विक्रम. श्रावण महिन्यामध्ये त्र्यंबकेश्वरी दररोज चोवीस किलोमीटरची ब्रह्मगिरी प्रदक्षिणा. त्र्यंबकेश्वर म्हणजे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक महत्त्वाचे देवस्थान. मनात एखादे ध्येय असले आणि ते ध्येयाची पूजा केली की यश प्राप्त होते. असेच एक आगळे वेगळे ध्येय पिंपळगाव बहुलाचे भूमिपुत्र आणि प्रगतिशील शेतकरी श्री सुदामआण्णा भावले, भाऊसाहेब तुंगार, सदाशिव भावले यांनी ठरविले आणि श्रावण महिन्यात सलग तीस दिवस अखंडपणे दररोज पहाटे साडेचार ते सकाळी नऊ वाजेदरम्यान चोवीस किलोमीटर अंतराची ब्रह्मगिरी प्रदक्षिणा पूर्ण केली. या अनोख्या उपक्रमासाठी देवाधिदेव महादेवाचे बळ मिळाले असे ते आवर्जून सांगतात. ऐकूया त्यांच्याच शब्दामध्ये. नमस्कार, आपण आहोत पिंपळगाव बहुला येथे. पिंपळगाव बहुला येथील श्रीयुत सुदामआण्णा भावले, भाऊसाहेब तुंगार आणि सदाशिव भावले या तीन मित्रांनी गेले महिनाभर आगळेवेगळे अशी एक परिक्रमा केलेली आहे. या परिक्रमेविषयी आपण सुदामआण्णा भावले यांच्याकडून माहिती करून घेऊया. अण्णा, नेमकं काय केलं ते सांगा.
गेल्या महिनाभरात आमचं एक स्वप्न होतं. मागच्या वर्षी आम्ही चार सोमवार आम्ही तिघंच बरोबर होतो. चारही सोमवारला आम्ही परिक्रमा करत होतो प्रत्येक दिवस, प्रत्येक सोमवारी. आणि नंतर असं वाटलं की आपण जर चार सोमवार करू शकतो तर आपण एक वेगळं नियोजन करू. पुढच्या वर्षी एक महिनाभर करायचं स्वप्न आहे आपलं आणि ते स्वप्न साकार करू, बघू, प्रयत्न करू, यश आलं तर आलं. आणि आम्ही तिघांनी एक जिद्द ठेवली, ध्येय ठेवलं आणि त्याच्यातून मग आम्हाला एक चार पाच दिवस खूप त्रास झाला. परंतु पाच सहा दिवसानंतर असं वाटायला लागलं की आपण आता हे शंभर टक्के सक्सेस करू. आणि आमचे ज्येष्ठ आमचे भाऊसाहेब पाटील यांनी आम्हाला सांगितलं, आमचे पाय दुखत असताना दोघांचे, ते म्हणजे काही नाही, हे दुखणारच, ते चालूच असतं, त्याच्यात लक्ष द्यायचं नाही, किती पाय दुखले तर त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. न लक्ष दिल्यामुळं मग आम्ही तो विचार केला का चला, मग ते हळूहळू दुखायचं पण थांबलं आणि एक रुटीनमध्ये आलो आम्ही. रुटीनमध्ये आल्यानंतर आमची परिक्रमा एकदम व्यवस्थित. आम्ही बा स्टार्टला त्र्यंबकेश्वरमध्ये आल्यानंतर रोज आम्ही तीनला उठणार, डेलीचा आमचा उपक्रम. डे उठल्यानंतर आंघोळ वगैरे करून सगळं करून गाडीत आम्ही साडेतीनला गाडीमध्ये बसणार, चारला आम्ही तिथं त्र्यंबकेश्वरला पोहोचणार, कुशावर्तावर आंघोळ वगैरे करून तर त्या मार्गाने पेगलवाडी फाट्यावरून तसंच पैने मार्गी आणि कोजोली वगैरे गौतम ऋषीच्या मंदिराकडून आम्ही रोज साडेतीन तासामध्ये फेरी मारायचो.
पहिले वेळ लागला, पहिले चार पाच दिवस आम्हाला चार तास, साडेचार तास, पाच तास असे लागले. पण नंतर जशी आमची प्रॅक्टिस झाली तसं आम्ही जास्तीत जास्त तीन साडेतीन तासामध्ये फेरी मारायला लागलो.
ओके. त्र्यंबकेश्वरची ही दररोज तेवीस ते चोवीस किलोमीटरची प्रदक्षिणा होता, हे वेड होता असं वाटतं का तुम्हाला?
वेळ तर काही जगात सुखी कोणीच नाही, फक्त आनंद शोधायचा असतो. तो आनंद आम्ही शोधलाय. लोकांना किती पैसे दिले, विमानाने कोणी प्रवास करू शकतंय, पण हे कोणीच करू शकत नाही. ते आम्ही साध्य केले. आम्हाला तो आनंद, अति आनंद झालेला आहे.
पण मला विरोध नाही झाला कोणाचा?
विरोध घरून माझ्या मिसेसचा, मुलींचा विरोध झाला, पाच सहा दिवस विरोध झाला. नंतर मी मिसेसनं सांगितलं ते काही ऐकणार नाही, ते त्यांचं ते गाठणारच आहे. मग नंतर त्यांनी पंधरा दिवसाच्या नंतर दररोज आमचं सहकार्य केलं.
भाऊसाहेबजी, तुमचा काय अनुभव होता?
माझा अनुभव असा आहे, मी दरवर्षी श्रावण महिन्यामध्ये दोन तीन परिक्रमा करायची होती आणि पण माझे सहकारी यांनी मला अजून सहकार्य केल्यामुळं माझा आत्मविश्वास वाढला आणि मी पण सुरुवात केली. सुरुवातीला मला पण लोकांनी म्हणे तुम्हाला वेड लागले का काय, पण आमचं वेड वेडच होतं, माझं म्हणायला काय हरकत नाही. नंतर मी पण यांना यांना असं सांगितलं की तुम्ही किती तकलीफ झाली, आता संकल्प केलेला माघार घेऊ नका.
अच्छा
मग त्यांच्या आमच्या सर्वांच्या सहकार्यानं आमचं तर व्रत पूर्ण झालं.
अच्छा. सुदामांना यावर्षी श्रावणी सोमवार पहिल्याच दिवशी होता, तेव्हापासून तर आज पोळा आहे.
हो,
तीस दिवस, जवळजवळ एक महिनाभर तुम्ही हा संकल्प पूर्ण केला.
बरोबर. हो
दररोज सकाळी चार साडेचार वाजता म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर सकाळी तुमची परिक्रमा सुरू करायची आणि आज तीस दिवस पूर्णपणे झाले.
हो.
मध्ये काही अडचणी आल्या नाही का?
नाही, अडचणी आल्या, परंतु आम्ही त्याला दोन चार वेळा असं काही झालं की आमचे मित्र आहे त्यांचा पुतण्या एक्सपायर झाला आणि प झाल्यामुळं अचानक त्याला विजेचा शॉक लागून एक्सपायर झाला. माझा मित्र म्हणजे असं की मी त्याला कृष्ण मानतो, माझं नाव सुदाम आहे. त्यांचं मग हे झाल्यानंतर मला गण तिथं म्हणजे मी फेरी के परिक्रमा केल्यानंतर आल्यानंतर मला कंटिन्यू तिथं आला बारा साडेबारा वाजले होते रात्रीचे, सगळं आवरायला, सगळं ते पूर्ण करायला. आणि सकाळी तीनला तर उठायचं आहे, साडेबारा वाजे, तरी मी ते एवढं करून काय आपली जिद्द होती ते सगळं सोडून उठलोच आणि ती प त्या दिवशी पण ती परिक्रमा पूर्ण केली. असे अनेक दोन चार वेळा झालं महिन्यामध्ये, परंतु ते आम्ही जिद्द ठेवली होती ती पूर्णच केली. मग
अच्छा अच्छा. सदाशिवांना या तेवीस चोवीस किलोमीटरच्या अंतरामध्ये तुम्हाला पाण्याचे झरे सापडले असतील तर त्याविषयी सांगाल?
चोवीस तास पाऊस होता तिथे. पाण्याचं ते डोंगराकडून आलेलं पाणी आम्ही बिसलेरी पाणी पिण्याऐवजी त्याचं पाण्याची आम्ही चव घ्यायचो.
वैतरणा नदी, वैतरणा नदी
दररोज ते पाणी वैतरणाचं पाणी आम्ही प्यायचो. तो आनंदच वेगळा होता. सगळं आम्ही नैस नैसर्गिकच्या सानिध्यात राहिलो, नैसर्गिक वातावरणात राहिलो सगळं तिकडं.
अच्छा अच्छा. आणि श्रावण महिना म्हणजे पाऊसच राहतो, म्हणजे मला वाटतं की तुमची जवळजवळ निम्मी परिक्रमा ओल्या वस्त्रांची झाली असेल.
हो, पाऊस होता. ओले पूर्ण पावसामध्ये झाली, पूर्ण पाऊस, पूर्ण कपडे आमचे ओले असायचे.
अ अच्छा अच्छा
निघाल्यापासून तर घरी येईपर्यंत पाऊसच असायचा कंटिन्यू, आणि तो आम्ही छत्र्या वगैरे घ्यायचो, परंतु पाऊस म्हणजे आम्ही भिजूनच जायचो आती.
अच्छा.
आणि त्र्यंबकेश्वर म्हणजे पावसाचं माहेरघर आहे, तिथं पावसाची कमी नव्हतीच, कंटिन्यू पाऊस राहायचा. काही काही दिवस नव्हता पाऊस, पण काही काही चा मा-, मध्यंतरी तर आठ दहा दिवस एकही दिवस बंद नव्हता पाऊस, असे पण आम्हाला तिकडे अनुभव मिळाला बघायला.
वाचण्यात आलं होतं का बहात्तर वर्षांनी योग आलेला आहे. हा योग साध्य करण्याचा आम्हाला वेळ लागलं होतं, आम्ही ते पूर्ण केलं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे श्रावण सोमवार हा पहिल्या दिवशी आला. पहिल्या दिवशी आल्यामुळं आम्ही तिघं नेहमी बरोबर असल्यामुळे तिघंही बरोबर गेलो. गेल्यानंतर असं एक वाटलं का आपण हे कंटिन्यू करू, रोजच करू, बघू, प्रयत्न करू, चार पाच दिवस झाल्यानंतर बघू काय होतं. मग ते आम्ही आम्हाला सक्सेस झालं आणि ते केलं.
अच्छा, या दरम्यान कोणकोणती मंदिरं होती मध्ये?
मंदिर सुरुवातीला आम्हाला रामाचं मंदिर लागलं पाहिजे पेगलवाडी फाट्या फाट्याच्या पुढे.
रामाचं मंदिर पण एक
नंतर वैतरणा नदीजवळ एक मंदिर आहे गणपतीचं.
पहिल्याच ते
नंतर गौतम ऋषीचं मंदिर आहे तो छोटासा डोंगर चढल्यावर.
वरती डोंगर.
नमस्कार. म्हणजे
आणि त्याच्यानंतर जव्हार फाटा येतो. जव्हार फाट्याजवळ एक गणेश गणपतीचं मंदिर आहे. आणि त्याच्यानंतर दोन किलोमीटरनंतर त्र्यंबकेश्वर आलं का आमची परिक्रमा पूर्ण होते.
अच्छा, सुदामांना त्र्यंबकेश्वरचाच इतिहास हा गौतम ऋषी आणि अहिल्यादेवीशी संबंधित आहे, अहिल्या मातेच्या मंदिराशी.
बरोबर. हो हो.
आणि तुमचं जवळजवळ तीस दिवस त्या मंदिरात दर्शन झालेलं आहे, काय अनुभव होता?
हो,
आम्हाला त्या मंदिरात गेल्यानंतर आम्ही एक तिथं एक ऊर्जा यायची का का त्याचं कारण असं का तो डोंगर चढल्यानंतर आणि असंख्य लोक त्या डोंगराला थकून जायचे, एकदम पूर्णपणे थकवा होऊन जायचा. आणि वरती गेल्यानंतर आम्ही निश्वास सोडायचो आणि एकदम मंदिरात गेल्यानंतर वेगळा आनंद मिळायचा
आता अण्णांनी सांगितलं की एक वेगळी ऊर्जा यायची, एनर्जी यायची, तुमचा काय अनुभव एनर्जीविषयी?
हां, हे बघा, ब्रह्ममुहूर्त म्हणजे ऊर्जाच असते. आपण ऋषीमुनींनी पहिले तपस्या केलेली आहे, त्यांनी पण आपल्याला ज्ञान दिलेले आहे की ब्रह्ममुहूर्तामध्ये उठा. आणि माझं तरुणांना आणि वृद्धांना हेच निवेदन आहे की तुम्ही चालण्याचा व्यायाम करा, ब्रह्ममुहूर्तामध्ये उठा, तुमचे अर्धे आजार कमी झाल्याशिवाय राहणार.
आणि आयुष्य वाढत.
खूप चांगला त्यांनी मुद्दा मांडला की अर्धे हजार तुमचे चालण्याने बरे होतील.
हो, बरोबर.
तीस दिवसामध्ये दररोज चोवीस पंचवीस किलोमीटर पायी चालण्यामुळे तुमचा एकूण आतून काय वाटतं तुम्हाला, शरीरात काय फरक पडला?
मा-, माझं स्वतःचं माझं स्वतःचं शहात्तर किलो वजन होतं. आज ते तीस दिवस चालल्यानंतर माझं सात किलो वजन कमी झालेलं आहे. माझं आता फक्त एकोणसत्तर किलो वजन आहे. म्हणजे आज जे आज चेक केलं तर एकोणसत्तर किलो वजन झालेलं आहे, म्हणजे सात किलो वजन कमी झालं. आणि खरं तर गौतम ऋषीचा डोंगर चढल्यानंतर ज्या गौतम ऋषीच्या मंदिरात गेल्यानंतर एक तिथं गेल्यानंतर असं वाटतं का आपली अर्धी पिढीपेक्षा जास्त पिढी, आणि तिथून उतार असतो. उतार असल्यामुळं एकदम वेगळा आनंद होतो का आता आपल्याला पुढं प्रवास हा थकव्याचा नाही आणि थकवा येणार नाही असं, आणि तिथून चांगलं वाटतं आम्हाला एकदम.
अच्छा, तुमच्या या प्रवासामध्ये भीती वाटली का, कोणी रस्त्याने होतं का, किंवा
भीती वाटायचं कारण होतीच भीती, पण तिघं समोर बरोबर असल्यामुळे भीतीचं टेन्शन राहिलं नाही. हो,
बिबटे वगैरे असतात तिथं जंगलामध्ये, बिबटे वगैरे आहे सगळे प्राणी, परंतु मग आम्ही बर आणि बिबट्यांचे पंजे बिंजे आम्हाला ते दिसलेले रस्त्यामध्ये, त्याच्यामुळं मग आम्ही तिघं बरोबरच राहतो.
तुमच्या बरोबर दिस?
आणि आम्ही क सकाळी सात वाजेपर्यंत तर गौतम ऋषीपर्यंत असायचो. त्याच्यामुळे मग तिथून उजड उजडून जायचं.
असं कोणी सोबत राहायचं का तुमच्या आजूबाजूने चालताना वगैरे?
कधी सोमवारच्या दिवशी असायची पब्लिक, पण इतर दिवशी नसायची.
हं.
इतर दिवशी नसायची.
सोमवारी असायची.
हे बघा, परिक्रमा वीस किलोमीटरची असो चाळीस किलोमीटरची अशी पूर्वीपासून चाललेली आहे, परंतु त्याला एक विकृत स्वरूप आलेलं आहे. म्हणजे तुम्ही पाहत असाल का मुलं अगदी गुटख्याच्या पुड्या घेऊन
हो हो हो,
हो, ते एक दुःख
फिरून हे करतात त्या.
तसे पण अनुभव आला.
वाटतं, सगळ्या रस्त्याला बाटल्या पडल्या, सगळं प्लास्टिकचा झालेलं आहे, ते एक दुःख वाटतं. ते
हा, मग आता तुम्ही या निमित्ताने आज तुम्ही दररोज तीस दिवस तुम्ही फिरतायत, तर सरकारला काय आव्हान कराल तुम्ही?
प्लास्टिकवर थोडं बंदी तर होऊ शकत नाही, पण थोडं कंट्रोल करणं गरजेचं आहे.
अच्छा, कारण निसर्गाचं सानिध्य आणि निसर्ग वाचवणं खूप महत्त्वाचं आहे
हां.
बरोबर.
आणि त्या दृष्टीने अण्णा तुम्ही काय सांगाल?
नाही, एकदम बरोबर. पर्यावरणाची काळजी घेतलीच पाहिजे आणि प्लास्टिकचं ही बंदी झालीच पाहिजे आणि जेणेकरून प्रत्येकानं हे काळजी घेतली पाहिजे आणि शासनाने त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे.
अच्छा अच्छा. आणि हे सगळं करताना मनातून तुमची प्रचंड अशी एक धार्मिक भावना होती, त्याचा काय अनुभव आला तुम्हाला?
धार्मिक भावना असं आहे, आम- आम्हाला मी जे पुराण वाचतो, अं, भगवद्गीता, अं, अं, भागवत पुराण, त्याच्यातून ऋषीमुनींनी भरपूर ज्ञान दिलेले आहे आपल्याला, ब्रह्म ब्रह्ममुहूर्तामध्ये उठण्याचं, त्याचे फायदे पण सांगितलेले आहे. तर माझं हेच निवेदन आहे तरुणांना, तुम्ही ते वाचा थोडं आणि त्याच्यातून ज्ञान घेऊन आपल्या शरीरात स्वस्थ करण्याचा प्रयत्न करा.
कसा लागू?
अच्छा. मित्रांनो, श्रीयुत सुदामआण्णा भावले, भाऊसाहेब तुंगार, सदाशिव भावले या तीन मित्रांनी, या त्रिमूर्तींनी असा आगळा वेगळा असा एक म्हणजे विक्रम म्हणूया त्याला, एक खूप छान अशी एक दररोज चोवीस किलोमीटरची परिक्रमा त्र्यंबकेश्वरची केलेली आहे. खरोखर कौतुकास्पद आहे आणि याचा त्यांना निश्चितच आध्यात्मिक, धार्मिक आणि शारीरिक अशा तिन्ही पद्धतीने त्यांना आणि मानसिक असा परिणाम होईल. आणि खरोखर या उपक्रमाला आपण त्यांना त्यांचं अभिनंदन करूया आणि आपण सन्मानला मुलाखत दिली त्याबद्दल मनापासून आभारी. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.